मंडळी, राज्याच्या राजकारणात एक मोठी घडामोड घडली आहे. विधानसभेचे विरोधी पक्षनेतेपद दहा महिन्यांपासून रिक्त आहे आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा कार्यकाळ नुकताच संपला. म्हणजे दोन्ही सभागृहातील ही महत्वाची पदं आता रिक्त झाली आहेत. या पार्श्वभूमीवर काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना आमने सामने आली आहे. काँग्रेसकडे विधान परिषदेचं संख्याबळ जास्त असल्यानं त्यांनी या पदावर दावा ठोकलाय. काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात, विजय वडेट्टीवार आणि अमीन पटेल यांनी मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरेंची भेट घेतली आणि या विषयावर सकारात्मक चर्चा झाल्याचं सांगितलं. या बैठकीनंतर एका नावाची चर्चा सगळ्यात जास्त रंगली आहे, ते म्हणजे माजी मंत्री सतेज पाटील. विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेतेपदावर त्यांची निवड होण्याची शक्यता सर्वाधिक मानली जाते. म्हणजे काँग्रेसला लाल दिवा मिळणार आणि त्यासाठी उद्धव ठाकरेंकडून ग्रीन सिग्नल मिळालेला असल्याचं बोललं जात आहे. अर्थात अधिकृत नाव अजून समोर यायचं आहे, पण सतेज पाटील या पदासाठी योग्य आहेत का नक्की कळवा. बाकी पुढच्या घडामोडी सर्वात आधी समजून घ्यायच्या असतील तर त्याचं काय महाराष्ट्राला आत्ताच सबस्क्राईब करा, कारण इथे ऐकायला मिळतं खरं राजकारणाचं इनसाइड व्हर्जन.